अजित पवारांच्या सोबत याव आणि उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात यावं तर कदाचित तुमचे राजकीय मनसुबे पूर्ण होऊ शकतील याचा अर्थ ऑफर होत नाही याचा अर्थ सल्ला होतो त्यांना सल्ला दिलाय डुबत्या नावेत चालल्या आधी तुम्ही डुबले आहात आणि त्याच्यानंतर डुबत्या नावे मध्ये तुम्ही चालला आहात अशा प्रकारचा तो सल्ला आहे आणि तुम्ही एक गोष्ट बघा एक गोष्ट तुम्हाला पवार साहेबांनी हे सांगितलं की पाच वेगवेगळ्या चिन्हांवर लढलो आहे आणि ते सत्यही आहे पवार साहेबांचं राजकीय कारकीर्द जर आपण बघितली ज्या ज्यावेळी त्यांचा पक्ष कमजोर झाला त्या त्यावेळी ते, ते, ते काँग्रेसमध्ये गेले काँग्रेसमध्ये जाऊन त्यांनी आपली पोझिशन नीट केली आणि पुन्हा काँग्रेसच्या बाहेर पडले आपण एकोणीसशे सत्याहत्तर पासन तर आजपर्यंत पवार साहेबांच्या एकूण राजकारणात हे बघितलं असेल तर जेव्हा त्यांचा पक्ष कमजोर होतो ते काँग्रेसमध्ये विलीन होतात आणि पुन्हा काँग्रेसमधून बाहेर पडतात त्यामुळे पवार साहेबांनी असं स्टेटमेंट देणं याचा अर्थ हा ज्यांना इतिहास माहिती आहे त्यांना समजतोय आणि तो संदर्भ मोदीजींचा होता कुठली ऑफर नाहीये नाही ते करावंच लागेल त्यांना पर्याय काय